नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रेशन कार्डधारकांना दरमहा 5000 रुपये मिळणार, सरकारची मोठी घोषणा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राशन कार्डधारकांना दरमहा 5000 रुपये कशा पद्धतीने मिळतात ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राशन कार्डधारकांना दरमहा 5000 रुपये मिळणार, सरकारची मोठी घोषणा. बघा, रेशन कार्ड मनी अपडेट. गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबांना आर्थिक आधार देण्यासाठी सरकारने नवीन आर्थिक मदत योजना सुरू करण्याची तयारी दर्शवली आहे. या योजनेत राशन कार्ड असलेल्या पात्र कुटुंबांना दरमहा 5000 रुपये मिळू शकतात. बघा, कोण होणार पात्र लाभार्थी? शिधापत्रिका म्हणजे राशन कार्ड असलेले कुटुंब, गरीब रेषेखालील किंवा अन्न सुरक्षा योजनेत नोंद असलेले लाभार्थी. दुसरा आहे, तिसरा आहे सरकारने ठरवलेल्या उत्पन्न मर्यादेत बसणारे नागरिक. बघा, अर्ज प्रक्रिया कशी असेल? सरकारी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध होऊ शकते. जिल्हा पुरवठा कार्यालये आणि महा ई सेवा केंद्रामधूनही अर्ज या ठिकाणी स्वीकृत केले जाऊ शकतात. बघा, निधी वितरणाची पद्धत कशी आहे? ही निधी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होईल आणि बँक खात्याला आधार लिंक असणे बंधनकारक राहील. बघा, योजना सुरू होण्याची तारीख अधिकृत घोषणा झाल्यावर अंमलबजावणीची तारीख स्पष्ट होणार आहे. ऐन सणासुदीच्या काळात निधी वितरणाला सुरुवात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बघा, लाभार्थ्यांनी कोणती कागदपत्रे तयार ठेवावीत? पहिला आहे आधार कार्ड, दुसरा आहे राशन कार्ड, तिसरा आहे बँक पासबुक आणि चौथा आहे उत्पन्न प्रमाणपत्र. बघा, योजना लागू झाल्यास होणारे फायदे. आर्थिक अडचणीत असलेल्या कुटुंबांना मोठा दिलासा, दैनंदिन गरजांसाठी स्थिर निधी उपलब्ध, ग्रामीण व शहरी भागातील गरीब कुटुंबाचे जीवनमान उंचावण्यास मदत. एकूणच निष्कर्ष काय सांगतोय बघा, राशन कार्ड धारकांसाठी दरमहा 5000 रुपयाची मदत ही मोठी घोषणा ठरू शकते. तथापि या ठिकाणी एकूणच या योजना, ही जी योजना आहे म्हणजे आधार card, ration card, bank passbook आणि उत्पन्न प्रमाणपत्र ही लागावयाची कागदपत्रे आहेत. निधी वितरणाची पद्धत देखील कशी असणार आहे व एकूणच अर्ज प्रोसेस कशी आहे आणि पात्र कोण होणार, लाभार्थी पात्र कोण होणार आणि राशन कार्ड धारकांना कशा पद्धतीने 5000 रुपये मिळणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.